CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. ओजस्वी बहुउद्देशीय संस्थेच्या मार्फत विविध कार्यक्रम नेहमीच राबवले जातात. यावर्षी देखील महिलांना प्रोत्साहन मिळावं याकरता Home Minister हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच विविध कार्यक्रम देखील महिलांकरता घेण्यात आले. हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम नक्की कसा पार पडला आणि महिलांना कशा पद्धतीने प्रेरणा देण्यात आली याविषयीची अधिक माहिती घेऊया.
14 सप्टेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे ओजस्वी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने अध्यक्षा प्रियंकाताई रणपिसे यांनी टेलरिंग प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिलांसाठी Home Minister व महिलांनी बनवलेला ड्रेस डिझाईन करून त्यांचा फॅशन शो आयोजित केला होता. या कार्यक्रमाचा उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणं, त्यांच्या उद्योजकीय क्षमतेला चालना देणं, त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन व संसाधने उपलब्ध करून देणं हा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन ट्रस्टचे माननीय अविनाश शिंदे, सेक्रेटरी विलास कांबळे, सिद्धार्थ मंडळाचे अध्यक्ष संदेश शिंदे, सेक्रेटरी सुधीर निकाळजे, रमामाता महिला मंडळाचे अध्यक्ष सुशीलाताई कदम, सेक्रेटरी रेखाताई चव्हाण यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमास युगा फाउंडेशनच्या फाउंडर यामिनी खवले, हिरकणी फाउंडेशनच्या CEO पौर्णिमा लुणावत, पुणे शहर महिला Congressच्या अध्यक्षा पूजाताई आनंद, विलास मोरे, नमिता जाधव, दिगंबर ढोणे, सुमन बहुले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना अध्यक्षा प्रियंकाताई रणपिसे यांनी केले. सूत्रसंचालन मनीषाताई धेंडे, शीतल राऊत यांनी केलं. उपाध्यक्षा शिवानीताई माने आणि सारिकाताई मुंडावरे यांनी आभार मानले.
ओजस्वी बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्ष प्रियंकाताई रणपिसे यांच्या मार्फत हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. प्रियंकाताई रणपिसे या आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल ताई, आपण नेहमीच विविध कार्यक्रम महिलांकरता राबवताय, आज देखील आपण या संस्थेच्या मार्फत महिलांकरता Home Minister हा कार्यक्रम घेतला, काय सांगाल या कार्यक्रमाविषयी?
खरं म्हणतात तर ओजस्वीचा जो प्रवास सुरू झाला आहे हा नेमका महिलांना त्यांचं अस्तित्व जाणून घेण्यासाठी सुरू झालेला आहे. त्याच्यामधून हा उपक्रम एक होता की आम्हाला महिलांना प्रशिक्षण द्यायचं होतं शिवणकामाचं. त्याच्यातून आम्ही 100 महिलांना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यांना इथून पुढे त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करता यावा म्हणून आम्ही त्यांना पूर्णपणे सहायता देणार आहे. त्याचबरोबर त्यांना आम्ही मशीनही देणार आहोत. त्यामुळे हा जो कार्यक्रम घेतला आहे होम मिनिस्टरचा ह्या महिलांसाठी, नेमकं ह्यांच्यामधली जी एक भीती असते एक सामान्य महिलेमध्ये की मी बाहेर कशी निघणार, मी घरातून बाहेर पाऊल टाकू शकते का, पण त्यांनी इतके छान कपडे शिवले आहेत, इतके छान ब्लाऊज शिवले आहेत, ज्यांना सुई ओवता येत नव्हती अशा महिलांनी सुद्धा हे काम केलेलं आहे. तर त्या गोष्टी त्यांनी लोकांना समोर येऊन दाखवलं पाहिजे आणि त्यांचं कौतुक कुणीतरी केलं पाहिजे, म्हणून हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम त्यांच्यासाठी आहे.
खरं म्हणलं तर आम्ही फक्त येऊन महिलांना विचारतो की तुम्हाला कुठल्या एरियामध्ये इंटरेस्ट आहे, काय करू शकता तुम्ही. मग त्याच्यातून बऱ्याच महिलांचं असं आहे की आम्हाला शिवणकामामध्ये इंटरेस्ट होता, म्हणून आम्ही सगळ्यात पहिले त्याच्यामध्ये हात घातला आणि त्यांना त्याच्यामध्ये पूर्ण प्रोत्साहन देत आहोत. आम्ही आता कपड्यांचा एक क्लस्टर सुरू करणार आहे या एरियामध्ये आणि त्यांना रोजगार देणार. आम्ही हा उपक्रम करत असताना इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रस्ट आणि रमामाता महिला मंडळ यांचा मला पूर्णपणे सपोर्ट होता. त्यांनी आम्हाला कधीही जागेचा असू दे किंवा आपल्या मशीन्स कुठे ठेवायच्या, कधीही आम्हाला अडचण नाही झालेली आहे. महिलांना त्यांनी खूप प्रोत्साहन दिलं आणि आमचं हे कार्य त्यांच्यामुळं सफल झालं. ह्यासाठी मी कदम काकू आणि रेखाताई चव्हाण यांचा फार फार आभार मानते. आणि ह्या चेअरमॅनचे जे ट्रस्टीज आहेत आणि चेअरमॅन आहेत सगळे, त्यांचे मी आभार मानते.
कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या पौर्णिमाताई लुणावत या देखील आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल ताई, आज तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालाय, एवढ्या महिला इथे होत्या, आपण देखील सहभागी आहात, काय सांगाल?
आज जो ओजस्वी फाउंडेशन आहे, प्रियंका रणपिसे हिने खूप छान उपक्रम केला आहे की तिने काय केलंय बायकांना एरिया वाईज, तर आज पहिल्यांदा त्यांनी ते आंबेडकर सोसायटी ही जी आहे इथे त्या बायकांपासून सुरुवात केली. मला वाटतं 50 ते 100 बायका फॅशन डिझायनिंगचा कोर्स शिकतात इथे आणि इतके सुंदर न्यू डिझाईन साडीपासनं ते कसे ड्रेसेस शिवलेत आणि वेगवेगळे ड्रेसेस असे त्यांनी फॅशन शो ठेवला आहे आणि त्यांच्यासाठी आज Home Ministerचा गेम पण ठेवला की पैठणी वीक. तर खूप छान उपक्रम घेतात ते प्रियंकाताई. आणि मला वाटतं प्रत्येक बाईला जर असा प्लॅटफॉर्म भेटला, कारण आज गरज आहे की प्रत्येकाला गाडीला दोन चाकं असतात, तसे संसार चालवायला पण दोघं जण कमवायला लागतात, म्हणून बाईचा पण हातभार घरी बसून ती जर कपडे शिवली, ड्रेसेस शिवल्या तर एक म्हणतात ना त्यांच्या आर्थिक मदत होतील त्यांच्या संसारासाठी. तर खूपच छान उपक्रम आहे. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते प्रियंकाताईंना.
पूजा आनंद या मॅडम देखील आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून हे जाणून घेणार आहे. काय सांगाल ताई, आपण या कार्यक्रमात सहभागी झाला, महिला इथे मोठ्या संख्येने सहभागी होत्या, कसा वाटला तुम्हाला कार्यक्रम, काय सांगाल?
खूप छान. सबसे पहले तो मैं सभी को गणेश उत्सव की बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहूँगी. आज ओजस्वी फाउंडेशन के साथ हमारी जो प्रेसिडेंट है प्रियंका रणपिसे ताई, इन्होंने और इनकी पूरी टीम ने जिस जोश के साथ, जिस लगन के साथ महिलाओं के बीच में काम किया है, वो बहुत ही प्रशंसनीय है. ये काम आज से नहीं है इनका, ये काफ़ी दिनों से है. मुझे याद है जब बहुत लोग बहुत तकलीफ में थे तो ओजस्वी की तरफ से कंबल वाटप का भी कार्यक्रम हुआ था.
हर जगह इन लोग राशन बांटने का भी काम करते हैं और आज एक गर्व महसूस हो रहा है जब 100 महिलाओं ने स्विंग क्लासेस के द्वारा प्रशिक्षण पूरा किया हुआ है और आज आप देख रहे हैं जो महिलाएं रैंप वॉक करेंगी उन्हीं के बनाए हुए कपड़े हैं। तो ऐसे ही महिलाओं को आगे बढ़ाना, ऐसे ही महिलाओं को एम्पावर करना, मुझे लगता है कि यही ओजस्वी फाउंडेशन का मेन श्रेय है और मैं चाहती हूँ ऐसे ही वो आगे बढ़ते रहें और इनकी इस कोशिश में मैं हमेशा साथ रहूँगी। बस इतना ही बोलना चाहूँगी।
मी यामिनी खवले आणि आज मी या ठिकाणी आली आहे ओजस्वी फाउंडेशन या संस्थेकडनं. प्रियंका ताईंनी आज खूप छान असा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. मला आठवतंय ताईंचं जेव्हा उद्घाटन होतं ओजस्वी फाउंडेशनचं तेव्हा आम्ही आलो होतो आणि त्याच्या आधीपासून मला जेवढं माहिती आहे कोविडच्या काळाच्या आधीपासून ताईंनी आणि त्यांच्या पूर्ण टीमने खूप छान असं काम केलेलं आहे आणि हा जो उपक्रम या ठिकाणी आज घेतलेला आहे, 100 महिलांना शिवणकामाचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि आज म्हणजे जवळपास सेंड ऑफ म्हणू शकतो आपण, तसं त्या मुलींनी जे काही काम केलेलं आहे त्यांच्या शिवणकामाचे त्यांनी इथे पूर्णपणे छान प्रेझेंटेशन इथे आज त्या देणार आहेत आणि छान असा फॅशन शो आज त्या या ठिकाणी करणार आहेत. त्याचं मीही म्हणजे मलाही आनंद होतो या ठिकाणी या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल. आणि प्रियंकाताई, तुमच्या कामाला खूप खूप शुभेच्छा. मला इथे येऊन खूप छान वाटलं आणि पुढच्या भावी उपक्रमांसाठी माझ्याकडनं शुभेच्छा.
मी दिगंबर ढोणे, आंबेडकर हाऊसिंग सोसायटी ट्रस्टचा सभासद आहे. या ठिकाणी प्रियंका रणपिसेताईंनी जो मोठा उपक्रम राबवलेला आहे, की ज्या कुणी महिलांना आमच्या ते मशीन देखील चालवता येत नव्हती त्या चालवायला शिकल्या, आता त्यांना त्या रोजगार देखील मिळवून देणार आहे. म्हणजे हा सर्वात चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
मी विलास लक्ष्मण मोरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रस्टवर मी संचालक म्हणून काम करतो आणि रणपिसेताईंनी या ठिकाणी उत्तम प्रकारे प्रशिक्षण राबवलं आहे आणि मुलींना इथं रोजगार मिळवून देणार आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
मी सुशीला कदम आहे, रमामाता महिला मंडळाचे अध्यक्ष आहे आणि ताईंनी आम्हाला जे रोजगार महिलांना दिला आहे, सुई होण्यापासून तर आतापर्यंत खूप छान शिकवलं आहे. ताईंचे फार मोठे उपकार आहेत आमच्यावर आणि ताईंनी आम्हाला महिलांना रोजगार सुरू करून देणार आहेत, तर सगळ्या महिला आनंदित आहेत. मशीन मिळवून दिलेली आहे, खूप चांगलं आहे, त्यांचे मी अभिनंदन करते.
प्रियांकाताईंनी या ठिकाणी ही योजना राबवली. पहिल्यांदाच महिला घराच्या बाहेर पडल्यात आणि त्यांना अक्षरशः मशीन चालवता येत नव्हती, सुई देखील लावता येत नव्हती. तिथपासून त्यांनी ह्या महिलांना हुशार केले, ट्रेनिंग केलेलं आहे आणि महिला अक्षरशः हुशार झालेल्या आहेत. स्वतः त्यांनी कपडे शिवलेले आहेत आणि आता प्रियंकाताई त्यांना रोजगार देखील देणार आहेत.